महेश अण्णा दाभाडे यांच्यावर जरांगे पाटलासह विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून वाढदिवसानिमित्त आशीर्वाद रूपी शुभेच्छांचा वर्षाव. समाजसेवक महेश अण्णा दाभाडे यांना वाढदिवसानिमित्त बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातून विविध क्षेत्रातील काम करणाऱ्यांची व त्यांच्या मित्र परिवारांचे फोन व शुभेच्छा येत असून त्यांना शक्य होईल अशा लोकांनी गेवराई येथील त्यांच्या संपर्क कार्यालयात येऊन त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. विशेषतः मनोज जरांगे पाटील व त्यांचे सहकारी गंगाधर नाना काळकुटे पाटील यांनी स्वतःहून त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात येऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. दिवसभर महेश अण्णा दाभाडे यांचे जनसंपर्क कार्यालय शुभेच्छारूपी आशीर्वाद देण्यासाठी येणाऱ्या हितचिंतकांच्या वर्दळीने भरलेले होते. मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक माजी नगरसेवक महेश अण्णा दाभाडे यांचा दिनांक 6 फेब्रुवारी रोजी वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातून विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचे फोन, SMS आले. तसेच अनेकांनी त्यांच्या जनसंपर्क तहसील रोड येथील कार्यालयात येऊन त्यांना वाढदिवसानिमित्त आशीर्वादरूपी शुभेच्छा दिल्या. विशेषतः मराठा क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील व त्यांचे सहकारी गंगाधर नाना काळकुटे पाटलासह अनेकांनी जनसंपर्क कार्यालयात येऊन महेश अण्णा दाभाडे यांचा वाढदिवस साजरा केला व त्यांना शुभेच्छा दिल्या. दिवसभर शुभेच्छा दिल्या. तसेच शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या हितचिंतकांनी संपर्क कार्यालय भरलेले होते. तर दिवसभर महेश अण्णा दाभाडे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छेचे बॅनर सोशल मीडियावर पाहायला मिळत होते. यातून महेश अण्णा दाभाडे यांची लोकप्रियता दिसून येत आहे.